चला आळंदीला जाऊ, ज्ञानदेवे डोळा पाहू, होतील संतांच्या भेटी, सांगू सुखाच्या गोष्टी. कार्तिकी एकादशीच्या दिवशी ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीच्या दर्शनासाठी शेकडो दिंड्या पायी प्रवास करत वेगवेगळ्या भागातून आळंदीकडे प्रयाण करत असतात. ते या एकादशीच्या पावन दिवशी आळंदीमध्ये पोहोचण्यासाठी नाशिक, सिन्नर, अहमदनगर, औरंगाबाद परिसरातील अनेक वारकरी भाविक या दिंड्यामधून पायी प्रवास करत असतात. यामध्ये सर्व आबालवृद्धांचा समावेश असतो. या भाविकांच्या सोयीसाठी घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिलीप निघोट यांच्या संकल्पनेतून आणि पठार भागातील वारकरी सांप्रदायिक ग्रामस्थांच्या सहकार्यातून वरोडी फाटा, आंबी खालसा फाटा तसेच माळवाडी बोटा या ठिकाणी भव्य स्वागत कक्ष उभारले आहे. येणाऱ्या दिंड्यांचं स्वागत करून या ठिकाणी सर्व भाविकांच्या चहा नाश्त्यांची तसेच जारमधील शुद्ध पाण्याची सुविधा केली आहे. त्याचबरोबर भाविकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी रुग्णवाहिका देखील उपलब्ध करण्यात आली आहे.
खरं म्हणजे निघोट साहेबांनी जी पहिली ही दिंड्यांची सेवा करण्याची या ठिकाणी कल्पना मांडली. आपल्या हद्दीत आगमन होत असताना वरोडी फाटा, आंबी खालसा आणि माळदवाडी या ठिकाणी त्यांनी आपण येणाऱ्या दिंड्यांचं स्वागत करावं अशी एक कल्पना मांडली आणि खऱ्या अर्थानं अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद या पठार भागातील जनतेने या कार्यासाठी दिलेले आहे. आर्थिक बाबतीत सुरुवातीला प्रश्न आला. निघोट साहेब म्हणले, जो कोणी काही देईल तो देईल, परंतु जे बिल काही ज्या ठिकाणी अपूर्तता राहील त्या ठिकाणी माझ्याकडे बिल पाठवून
आणि गेली 5-6 दिवसापासून निघोट साहेबांच्या प्रेरणेने, त्याचबरोबर दत्तात्रय महाराज भोर यांच्या मार्गदर्शनाने सुंदर असा उपक्रम सर्व उत्तर महाराष्ट्रातून ज्या दिंड्या ज्ञानेश्वर महाराज समाधी संजीवन सोहळ्याच्या निमित्तानं आळंदीला जातात आणि या वारकऱ्यांच्या कोणत्याही प्रकारचे हाल होऊ नये, कोणत्याही प्रकारचा वारकऱ्यांचा त्रास होऊ नये, कोणाला चहाची आवश्यकता भासते, कोणाला नाश्त्याची आवश्यकता भासते, वेळप्रसंगी या ठिकाणी जेवणाची सुद्धा आम्ही या ठिकाणी व्यवस्था केली. या करत असताना अनेकांचं सहकार्य, त्यांचं सहकार्य असल्याशिवाय करणं शक्य.
आमच्या घारगाव पोलीस स्टेशनचे PI Shri Nighot साहेब यांनी जी संकल्पना मांडली आणि त्या संकल्पनेतून जी ह्या वर्षी जी सर्व माझ्या मते जवळजवळ 73 दिंड्यांचं जे स्वागत करण्यात आलं, सर्व वैद्यकीय अधिकारी, सर्व खाजगी ॲम्ब्युलन्स, सर्व शेतकरी बांधव, सर्व ग्रामस्थांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचे आभार.
या सुंदर उपक्रमाबद्दल समस्त वारकरी भाविकांनी समाधान व्यक्त केलं.
संगमनेर तालुका आश्वी या गावावरून आलेले दिलीप निघोट यांनी आमची भरपूर सुविधा केली. त्यांनी दवाखान्याची सोय पण केलेली आहे आणि आमचं चहा नाश्ता हे पण केलेलं आहे. आम्ही आश्वीवरून शुक्रवारी निघालेलो आहे.
आणि दिलीप निघोट साहेब यांचे मी फार आभार मानते, धन्यवाद. त्यांच्याविषयी खूप मला त्यांनी इतकी सुविधा केली, चहा पाण्याचा नाश्ता पण आम्हाला दिला.
आशीपासून तर श्री क्षेत्र आळंदीपर्यंत आमची पायवारी असते. ही वारीचं हे तिसरं वर्ष आहे आणि या ठिकाणी साहेबांनी चहा, नाश्ता सर्व व्यवस्था खूप सुंदर केलेली आहे. आणि आमचे दोन मुलं म्हणजे सुंदर मृदंगाचार्य आहेत. नगर जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक असतो त्यांचा. 8 दिवस शाळा पडून आम्ही ज्ञानेश्वर माऊलीच्या दर्शनासाठी सर्व गावची म्हातारे वयस्करपासून तर तरुणपर्यंत तर बाल कीर्तनकारपर्यंत आमच्या दिंडीमध्ये असतात. आणि या ठिकाणी आल्यानंतर खूप आनंद वाटला की साहेबांनी एवढी सगळी सोय केली, दवाखान्याची असेल, चहा, नाश्ता. तर आमच्या सर्व दिंडीतर्फे आमचे सुनील महाराज पवार असतील, आवड महाराज असतील, एवढ्यांतर्फे ते साहेबांना आम्ही धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
श्री क्षेत्र रामेश्वर पंचक्रोशी परिसर पायदिंडी सोहळा गेल्या अनेक वर्षापासून चालू असलेला हा सोहळा या मार्गाने जात असताना यावर्षी या ठिकाणी या घारगाव पोलीस स्टेशनचे साहेब निघोट साहेब यांनी अतिशय चांगल्या प्रकारची व्यवस्था योग्य वेळी आणि अतिशय सुव्यवस्थित अशा प्रकारची व्यवस्था या वारकरी मंडळीची केलेली आहे. चहापाण्याची व्यवस्था आहे, चांगल्या पद्धतीचं पाणी पिण्यासाठी आहे, अशा प्रकारची सर्व सुविधा चांगल्या प्रकार ठिकाणी या ठिकाणी केलेली आहे. आम्ही रामेश्वर पंचक्रोशी परिसर पायदिंडी सोहळ्याच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो, आभार मानतो.
कर्तव्य तत्पर आणि समाजसेवेचे हे काम करणाऱ्या पोलीस निरीक्षक निघोट यांच्या कार्याचा संपूर्ण पठार भागात गौरव करण्यात येत आहे.
साधारणतः सामाजिक भावनेच्या दृष्टिकोनातून पोलीस खात्याचं काम राहावं हा उद्देश मी बाळगून सुरुवातीला ज्यावेळी मी पोलीस स्टेशनचा कार्यभार स्वीकारला त्यावेळी साधारणतः मुस्लिम बांधवांचा सण आम्ही इफ्तार पार्टी करून साजरा केला. त्याच अनुषंगाने आपल्या ह्या भागात म्हणजे साधारणतः नाशिक जिल्हा, जळगाव जिल्हा, इतर धुळे, नंदुरबार, औरंगाबाद ह्या जिल्ह्यातले जे वारकरी आळंदीच्या या सोहळ्यासाठी, माऊलींच्या सोहळ्यासाठी हे पायी दिंडीने जात असतात. आणि पायी दिंडीने जात असताना माझ्या निदर्शनास असं आलं की पठारावर ज्यावेळी चंदनापुरी घाट ओलांडून आल्यानंतर ह्या भाविकांचे अतोनात हाल होतात. साधारणतः पिण्याचं पाणी किंवा अन्य काही गोष्टी यांना सुविधा मिळत नाहीत. तर साधारणतः ही संकल्पना माझ्या डोक्यात आली की बुवा ह्या भाविकांसाठी काहीतरी आपण करावं. ह्या उद्देशाने मी स्वतः थोडंसं दोनशे म्हणजे इथल्या पठार भागातील मंडळींना ही संकल्पना सांगितली की आपल्याला ह्या दिंडी वारकऱ्यांसाठी आपण सेवेकरी म्हणून काम करायचं आहे. नंतर तिथं नाश्त्याची सोय, पाण्याची सोय, स्वागत, हार घालून शाल वगैरे श्रीफळ देऊन त्या दिंडीचं स्वागत तिथं केलं जायचं. आणि तिथून ती दिंडी आंबी खालसा इथं आल्यानंतर साहजिकच तेवढा प्रवास होत होता. इथेही आम्ही आंबी खालसा ह्या भागातले मुळा भागातले जे गावं आहेत, आंबी खालसा, घारगाव, अन्य गावं यांना एकत्रित करून इथेही एक मंडप टाकला. इथेही पाण्याची सुविधा, नाश्ता, चहा वगैरे सुविधा प्रत्येक वार दिंडीला आम्ही सुविधा पुरवल्या. आणि त्या दृष्टिकोनातून मेडिकली 2 ॲम्ब्युलन्स इथं कार्यरत आहे, पोलिसांची सेवा इथं कार्यरत आहे, वैद्यकीय सेवा कार्यरत आहे. आणि अशा अनुषंगातून आम्ही हा उपक्रम राबवला आहे.
News reporter Sonali Shelke, S9 media, Sangamner.